वेगळे वेगळे सण असतात, केला जातोय. नागदेवाची पूजा केली जाते की जो आपल्या सर्वांचा मित्र आहे. सर्वांचा म्हणजे आपण शेतकरी आहोत, शेती ही आपली शेती मुख्य व्यवसाय आहे आणि शेतीसाठी नाग ही अतिशय महत्त्वाचे आहेत आणि म्हणून नागदेवतेची पूजा आजच्या सणादिवशी केली जाते. पावसानं सगळीकडे हिरवंगार असं वातावरण झालेलं आहे आणि या वातावरणामध्ये थोडीशी शरीराची हालचाल व्हावी, आपली जी परंपरा आहे ही परंपरा आपण जपूयात. हा जो आपला कलेचा वारसा आहे हा वारसा आपण असाच टिकवून ठेवायचा आहे. आता आपण एक गीत म्हणतोय. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा, सांगतसे रामकथा पांडव, धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा, रामा संगे जानकी नांदताना काननी, सोनियाचा सांबर आला तिच्या अंगणी, सीता म्हणे लाडकी मारा त्यासी राघवा, कातड्याची कंचुकी त्याच्या मला लेववा, धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा, राम गेले धावुनी बाण फलका घेऊनी, सीता पाहे वाटुली दारी उभी राहुनी, साद आला दूरचा तुम्ही मला वाचवा, ओळखिला सादलो बावरली सुंदरा, रामा मागे धाडिले लक्ष्मणा देवरा, काय झाले काय की ग, चित्ती उठे कालवा. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. आश्रमाच्या अंगणी नार उभी एकली. रावणाने पाऊले तोच पुढे टाकली. वैरागिनी वेशाने मागे तिला जोगवा. डोळ्यामंदी आगळा भाव त्याच्या पेटला. जानकीचा धीर. पळायची काहीही गरज नाही. जवळ फिरायचं नसलं व्यवस्थित तर वर्गात जा. कुणी जानकीचा धीर सारा हाती पायी गोठला. राक्षा हाती देह. धौम्य ऋषी सांगतसे रामकथा पांडवा. रामा संगे जानकी नाचताना काननी. असंच एखादं गीत तुम्हाला कुणाला येते का? फिरू नका, फिरायचं नाही, जागेवरच थांबणी. आवाज. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. वेदिका. बारा घरच्या बारा जणी खेळी तो अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. सांगू राजा इंद्राच्या तोलाच असा देवाजीचा. बाजीचा. अंगणात रंगली ग माहेरची गाणी.
चौसोपी चौसोपी माझ्या माहेरचा वाडा.
चौसोपी चौसोपी माझ्या माहेरचा वाडा.
मीठ मोहऱ्यांनी दृष्ट कुणी काढा.
मीठ मोहऱ्यांनी दृष्ट कुणी काढा.
हिरे माणिक भरवी जशी वाड्यात नौखनी.
हिरे माणिक भरवी जशी वाड्यात नौखनी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी.
माहेरात माहेरात सुख पदरात मावना.
माहेरात माहेरात सुख पदरात मावना.
माहेराची माया कुणाला गावना.
माहेराची माया कुणाला गावना.
आई बाबा दादा वहिनी सारे आबादानी.
आई बाबा दादा वहिनी सारे आबादानी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी.
माहेराचा माहेराचा लळा जीवाला लागला.
माहेराचा माहेराचा लळा जीवाला लागला.
सासरी ग जीव आभाळी टांगला.
सासरी ग जीव आभाळी टांगला.
बारा घरच्या बारा जणी खेळतो अंगणी.
बारा घरच्या बारा जणी खेळतो अंगणी.
अंगणात रंगली ग माहेरची गाणी.
अंगणात रंगली.